दोन हजार चोवीसला मोदी नाहीत, भाजपचा हा नवा पंतप्रधान. भाजपला बहुमत मिळेल, कदाचित चारशे प्लसचा आकडाही पूर्ण होईल, पण पंतप्रधान पदावर मोदी नाही तर एक नवा चेहरा असेल. या काही हवेतल्या बाता नाही तर अनेक विश्लेषकांनी नोंदवलेलं हे मत आहे. मोदी मॅजिकवर भाजपने सत्तेतील दहा वर्ष पूर्ण केली असताना दोन हजार चोवीसला मात्र हा चेहरा पक्षाला नकोसा वाटायला लागलाय की काय असा प्रश्न यामुळे तयार झालाय. भाजपचं इंटरनल पॉलिटिकल काही असलं पण खरंच मोदी पंतप्रधान नसतील तर त्यांना रिप्लेस करेल असा पंतप्रधान पदाचा भाजपमधील चेहरा कोण असेल? चार जून नंतर भाजपमधील कुठला नेता आपल्याला पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर दिसेल आणि या सगळ्यांची नेमकी राजकीय कारणं काय असतील ते पाहूयात. अबकी बार मोदी सरकार असं म्हणत नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसची सत्ता उलथवून लावत पंतप्रधान पदावर ते विराजमान झाले. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म त्यांनी बहुमताच्या गाजवलं. दोन हजार चोवीसला जेव्हा लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं तेव्हा अबकी बार चारशे पार असं म्हणत भाजपने पुन्हा एकदा आपण आरामात जिंकून येऊ असा मेसेज दिला. पाचव्या टप्प्यातील आपल्या बहुमताचा आकडा गाठलाय असं म्हणत अमित शहानी जणू सलग तिसऱ्यांदा भाजपची सत्ता येणार यावर जणू शिक्कामोर्तब केलाय. त्यामुळे असं धरून चालू की चार जूनला भाजप देशात पुन्हा एकदा सत्तेत आले, मात्र यावेळेस पंतप्रधान पदाचा चेहरा हा बदललेला असेल. भाजपने मागील दहा वर्ष मोदींच्या चेहऱ्यावर राजकारण केले, मोदींच्या नावाने मत मागितले. दोन हजार एकोणीसची निवडणूक तर मोदी लाटेवरच भाजपला जिंकता आली, पण दोन हजार चोवीसपर्यंत सगळी गणितं ही उलटी झालेत. मोदी फॅक्टर हे लोकसभेच्या निवडणुकीत चालताना दिसला नाही. याउलट मोदी सरकारच्या विरोधात सर्वसामान्य जनतेच्या मनात रागाची भावना ही असल्याचं एकूण देशात चित्र आहे. मणिपूर, शेतकरी आंदोलन, महागाई, स्वायत्त यंत्रणाचा चुकीचा वापर या सगळ्यांचं खापर मोदींवर फुटताना दिसतंय. त्यामुळं भाजपने तयार केलेल्या मोदी नावाच्या ब्रँडला आता लोक कंटाळलेले आहेत असं चित्र संपूर्ण लोकसभेच्या प्रक्रियेत दिसून आले. हीच गोष्ट लक्षात घेऊन भाजपला देशात लॉंग टर्मचं राजकारण खेळायचं असेल तर भाजप पंतप्रधान पदासाठी खांदेपालट करू शकतो. मोदींना रिप्लेसमेंट असणाऱ्या पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याची आता भाजपमध्ये मोठी चर्चा देखील आहे. मोदींची जागा घेऊ शकेल असे पंतप्रधान पदाचे पहिले उमेदवार आहेत अमित शहा. मोदी जरी चेहरा असतील तरी पक्षाची संपूर्ण यंत्रणा, रिमोट कंट्रोल हा अमित शहांच्या हातात असतो. शहांचा शब्द हा अंतिम शब्द असल्यानं त्यांच्यापुढे कोणाचंही काहीही चालत नाही. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना अमित शहा गृहमंत्री होते, तेव्हापासून ते आत्ता देशाच्या गृहमंत्रीपदाचा कारभार सांभाळताना सरकारचे सगळे महत्त्वाचे निर्णय हे अमित शहांच्या नेतृत्वाखालीच घेतले जातात. आधी गुजरातमध्ये आणि आता देशाच्या राजकारणात सक्रिय सहभाग असल्यानं देश कसा चालवायचा हे शहाणी पक्क त्यांना ठाऊक आहे.
आत्ताही अनेक महत्त्वाच्या संवेदनशील विषयावर सरकारची भूमिका शहाच मांडत आहेत. त्यामुळे मोदींना रिप्लेस करणं शहांसाठी फारसं जड गोष्ट ठरणार नाही. पंतप्रधान मोदी हे प्रेस कॉन्फरन्स घेत नाहीत, संसदेमध्ये विरोधकांच्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देत नाहीत. यावरून भाजपवर नेहमीच हल्लाबोल हा होत आलाय. अशात अमित शहा जर पंतप्रधान झाले तर ते आपल्या आक्रमक राजकारणामुळे सरकारची बाजू ही खंबीरपणे जनतेसमोर मांडत विरोधकांना डॅमेज करू शकतात. भाजपच्या या सत्तेच्या खेळाचं चाणक्य म्हणून अमित शहांची ओळख आहे. तर आपल्याला माहीत आहेत, पण पंतप्रधान म्हणून भारतीय जनता त्यांना कशी स्वीकारेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरू शकतं. पंतप्रधान पदासाठी या यादीतील दुसरं नाव येतं ते म्हणजे योगी आदित्यनाथ यांचं. भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पदासाठी असणारे दिग्गजांना साईडलाईन करत पक्षाने योगी आदित्यनाथ यांच्यावर विश्वास टाकलाय. हिंदू धार्मिक क्षेत्रात नाव असणाऱ्या या चेहऱ्याला राजकारणात आणून भाजपने मोठा डाव टाकलाय. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्यापासून त्यांनी आपलं सरकार हे कट्टर हिंदुत्ववादाचा पुरस्कार करेल याची पुरेशी काळजी घेतली. अनेक कायदे संमत करून शहराची नावं बदलून त्यांनी हिंदू जनमानसात स्वतःची अशी एक छबी तयार केली आहे. याच धार्मिक ध्रुवीकरणामुळे भाजपला याचा मोठा फायदा झालाय. हीच मेख ओळखून यंदाच्या लोकसभेच्या प्रचारातही धार्मिक ध्रुवीकरणावर मोदी शहांनी भर दिली आहे, पण त्यांना जनतेनं म्हणावा असा रिप्लाय हा दिला नाही. आता त्याचा एक रिस्पॉन्स आहे तो दिला नाही. त्यामुळे येत्या काळात हा आपला कट्टर धार्मिक वोटर कायम आपल्यासोबत जोडून घ्यायचं असेल तर यापुढे कडव्या धार्मिक ध्रुवीकरणाचा पर्याय भाजपसमोर उरतो. यासाठी एकच नाव डोळ्यासमोर येतं ते म्हणजे योगी आदित्यनाथ. पब्लिकमध्ये केलेल्या वक्तव्यापासून ते विधानसभेत पास केलेल्या कायद्यापर्यंत योगी कसल्याही संकोच मनात न ठेवता कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करतात. यामुळं गाय पठ्ठ्यातून त्यांच्या नावाची मोठी क्रेज आहे. दोन हजार एकवीसपर्यंत काही प्रमाणात थंड पडलेलं भाजपच्या हिंदुत्वाच्या राजकारणाला पुन्हा जिवंत ठेवायचं असेल तर मोदींना साईडलाईन करून योगी आदित्यनाथ यांना पंतप्रधान करण्याचं त्यामुळे भाजपकडून चान्सेस वाढलेत. तिसरं नाव येतं ते म्हणजे नितीन गडकरी यांचं. गडकरी हे भाजपच्या वर्तुळातील मोठं नाव आहे. मोदींची सत्ता आल्यापासून सत्ताधारी आणि विरोधक ज्यांच्या कामावर कौतुकाचा वर्षाव करतात असं नेतृत्व म्हणजे नितीन गडकरी. गडकरींच्या विकासाचं राजकारण बरंच काही बोलून जातं, त्यातही सर्वपक्षीय नेत्यांशी असणारं जिव्हाळ्याचे संबंध गडकरींना इतरांपेक्षा वेगळे बनवतात. त्यामुळे मोदींना पर्याय म्हणून जेव्हा पंतप्रधान पदाच्या चेहऱ्याचा विचार केला जातो तेव्हा नितीन गडकरी यांच्या नावाला जास्त प्राधान्य मिळू शकतं. गडकरी या संघाच्या अतिशय जवळचे मानले जातात आणि मोदी आणि शहांकडून त्यांचं नेहमी अवमूल्यन करण्यात आलंय असा आरोप नेहमी होत असतो. संघाला भाजपवरचा कंट्रोल वाढवायचा अशाही चर्चा मागील काही दिवसात पेटल्यात. संघ आणि मोदी शहा यांच्या तणावाचं वातावरण निर्माण झाले. अशा वेळेस सत्तेचा समतोल साधत असताना संघालाही सोबत घेऊन राजकारण करण्याचा करिश्मा केवळ नितीन गडकरीच करू शकतात हे पक्क ठाऊक असल्यामुळं मोदी आणि शहा यांनी देवेंद्र फडणवीसांच्या मदतीनं नागपुरातून गडकरींना पाडण्यासाठी रसद पुरवण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून झालाय. आता या आरोपात किती तथ्य आहे हा नंतरचा मुद्दा आहे, पण यातून चार जून नंतर नितीन गडकरी हे मोदींच्या ऐवजी भारताचे पंतप्रधान झाले तर आपल्याला यांचं आश्चर्य वाटायला नको. बाकी नरेंद्र मोदी यांना रिप्लेसमेंट म्हणून तुम्हाला कोणाला पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर बघायला आवडेल? अमित शहा, योगी आदित्यनाथ की नितीन गडकरी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vruttadarpan news चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.